ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. शिरोळमध्ये बांधकाम कामगार सुविधा केंद्रावर मोर्चा, कार्यालयास टाळे ठोकले, सहाय्यक कामगार आयुक्तांच्या आश्वासनानंतर आंदोलन मागे. बहुजन असंघटित कामगार संघटनेच्या वतीनं कामगारांच्या विविध प्रश्नासंदर्भात सोमवारी शिरोळ येथील बांधकाम कामगार संघटनेच्या सुविधा केंद्रावर मोर्चा काढून आंदोलकांनी कार्यालयास टाळे ठोकले. यावेळी कार्यालयासमोर जोरदार घोषणा देऊन आंदोलकांनी सर्वांचं लक्ष वेधलं.
दरम्यान कार्यालयाच्या प्रतिनिधींनी इचलकरंजी येथील कामगार आयुक्त कार्यालयाच्या सहाय्यक आयुक्त जानकी भोईटे यांच्याशी संपर्क साधून आंदोलनाची माहिती दिली. यावेळी येत्या 6 जानेवारी रोजी कामगारांच्या प्रश्नांवर बैठक बोलवण्याचं आश्वासन भोईटे यांनी दिले. कार्यालय अधिकारी व आंदोलक यांच्यात झालेल्या चर्चेनंतर व लेखी आश्वासनानंतर अखेर आंदोलन मागे घेण्यात आले. शिष्टमंडळाच्या वतीनं बांधकाम कामगार मंडळाच्या शिरोळ सुविधा केंद्राचे मीनाक्षी सनदी यांना निवेदन देण्यात आलं. बहुजन असंघटित कामगार संघटनेचे प्रमुख डॉक्टर शंकर माने यांच्या नेतृत्वाखालील प्रदेश उपाध्यक्ष संतोष वनखंडे, सविता माने, अमन सय्यद, अक्षय लोंढे, संजना आठवले, राहुल बनसोडे, खंडेराव कांबळे आदींनी मोर्चात सहभाग घेतला. निवेदनात म्हटले आहे की बहुजन असंघटित कामगार संघटनेच्या वतीनं कामगारांच्या प्रलंबित मागण्यांबाबत कार्यालयाकडे वेळोवेळी लेखी व तोंडी मागणी केली होती. मात्र शिरोळ येथील सुविधा केंद्राकडून कोणताही प्रतिसाद मिळत नाही. संबंधित अधिकाऱ्यांकडून कामगारांच्या मागण्यांबाबत केवळ आश्वासने देण्यात येत असून प्रत्यक्ष अंमलबजावणी होत नाही. कामगारांना स्मार्ट कार्ड देण्याबाबत तात्काळ कार्यवाही करावी. कामगार व त्यांच्या मुलांच्या प्रस्तावामधील चुकीची माहिती दुरुस्त करण्यात यावी. कामगारांच्या मुलांच्या शिष्यवृत्ती व इतर प्रलंबित योजना लाभ मिळावा. कामगारांच्या मुलांच्या शिष्यवृत्ती व इतर प्रलंबित योजनांचा लाभ मिळावा. कामगार नोंदणी व नूतनीकरणाचे सर्व प्रलंबित अर्ज निकाली काढण्यात यावे आदी मागण्या करण्यात आल्या असून तात्काळ अंमलबजावणी करणं आवश्यक आहे. याबाबत पुन्हा दिरंगाई झाल्यास तीव्र आंदोलन केलं जाईल असा इशाराही निवेदनाद्वारे देण्यात आला आहे. MAHANKARYA NEWSसाठी महेश पवार, शिरोळ.